आज आपण जाणून घेणार आहोत रेल्वे लोको पायलटचे जे जागा निघालेले आहेत 5696 पदं, ते कशा प्रकारे आपण भरणार आहोत आणि त्यासाठी काय पात्रता लागणार आहे, या थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक Share करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ असेच मिळत राहतील, समजून जातील. तर मित्रांनो, ALP म्हणजेच assistant loco pilot यासाठी काय पात्रता लागणार आहे थोडक्यात आपण पाहू शकता. यामध्ये आपण संपूर्ण माहिती दिलेली आहे, जे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपली लिंक आहे ब्लॉगरची, ब्लॉगरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी वाचायला मिळेल, जेणे तुम्हाला समजून जाईल की काय काय लागणार आहे. त्यासाठी आपण 20 जानेवारी 2024 पासून आपल्याला अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. ह्याची शेवटची तारीख मित्रांनो 19 फरवरी 2024 आहे. बी पास असणे गरजेचे आहे. त्याचनंतर मित्रांनो अजून ITI उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. ITI उत्तीर्ण असल्यानंतरच आपल्याला फॉर्म भरू शकता येते. त्याचनंतर त्यासाठी फीस शुल्क किती असणार आहेत मित्रांनो, तर ओपन कॅटेगरीसाठी 500 रुपये शुल्क व SC ST उमेदवारांसाठी 250 रुपये शुल्क लागणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी पाहू शकता, सर्वात प्रथम आपल्याला एक्झाम होणार आहे. त्यामध्ये CBT exam जे आपण म्हणतो ते CBT exam दिल्यानंतर होणार आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यानंतर जॉईनिंग होणार आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, तर या ठिकाणी सर्व पाहिल्यानंतर आपण या ठिकाणी जाहिरात पाहावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जाहिरात ओपन होईल. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, जाहिरातवरती क्लिक केल्यानंतर हे संपूर्ण वाचून घ्यायचं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही भरताना किंवा तुम्हाला काही शंका असेल तर ते दूर होणार आहे. तसेच यामध्ये आपण या पाहू शकता की आपले टेलिग्राम चॅनल पण आहेत, ज्यामध्ये रोज वेगवेगळे नवीन जाहिरात येत राहतात. त्याच्यानंतर आपलं व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, त्यावरती क्लिक करून आपण जॉईन होऊ शकता. टेलिग्राम आपलं व्हॉट्सअप ग्रुप त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशी स्क्रीन ओपन होईल, त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी जाहिरात क्रमांक दिसेल, जेणे की 01/2024. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, ज्या ठिकाणी चिन्हांकित केले गेलेले आहे त्या त्या ठिकाणी ही जागा आहेत. तर आपण पाहू शकता आपल्या स्क्रीनवरती. त्याचनंतर मित्रांनो खाली आल्यानंतर आपल्यासमोर दिसेल की डेट ऑफ एक ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे 20/1/2024 पासून आणि जास्तीत जास्त 19/2/2024पर्यंत भरता येतील. तर मित्रांनो assistant लोको पायलटसाठी आपल्याला 18 ते 30 वर्ष वय असायला हवे, जेणेकरून आपले वय OBC SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर टोटल वेकेन्सी आहेत 5696 पदे आहेत, जे आपण भरू शकतो मित्रांनो. त्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर व्हिडिओच्या खाली PDFमध्ये खाली बघितल्यानंतर त्यानंतर मित्रांनो खाली आल्यानंतर तुम्हाला काही माहिती मिळेल, जे तुम्हाला काही शंका असतील तर ते या ठिकाणी पाहू शकता. तर माहिती इथं दिलेली आहे. त्याचनंतर राईट टू अपॉइंटमेंट पोस्ट, त्यानंतर फिजिकल फिटनेस जे आहे आपल्याला मित्रांनो ते A1 कॅटेगरीमध्ये असायला हवे, जे नंतर आपल्याला लागणार आहेत. सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला CBT exam झाल्यानंतर त्यानंतर मॅरिट लिस्ट लागणार आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर एज लिमिट आपल्याला आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, SC STसाठी 5 वर्ष सूट, OBCसाठी 3 वर्ष सूट आहे. जे OBCमध्ये विद्यार्थी मोडतात त्यांना नॉन क्रिमिनलची पण आवश्यकता लागणार आहे. जे पुरुष उमेदवार आहेत त्यांना पण.
त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सर्व काही इथं फॅमिलीसाठी जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत, रेल्वे स्टाफ आहेत, त्यांना पण यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. नंतर आपल्याला फीस किती असणार आहे? तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ओपन कॅटेगरीसाठी जे 500 रुपये फीज आहेत, SC, ST, ex serviceman, महिला आणि ट्रान्सजेंडरसाठी 250 रुपये फी असणार आहेत. ते पण CBTची एक्झाम. त्याच्यानंतर पेमेंट ऑनलाईन भरायची आहे. त्यामध्ये आपल्याला अकाउंट नंबर, IFSC code, आपल्या बँकेचं नाव, जे काही रिफंड होऊ शकते मित्रांनो, कारण या ठिकाणी आपल्याला मागितलेलं आहे. तर आपल्याला ठिकाणी बँकेचं नाव, स्वतःचे नाव, अकाउंट नंबर आणि IFSC code या ठिकाणी फॉर्म फिलअप करत असताना भरायचा आहे किंवा नंतर ते लिंक ओपन झाल्यास भरायचं आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, जे विद्यार्थी एक्झामला अबसेंट राहतात त्यांची ही फीस वापस येत नाही. जे विद्यार्थी प्रेझेंट राहतात त्यांची फीस वापस येत असते. तर यामध्ये पाहू शकता, तुम्हाला वेगवेगळे आरक्षण आहेत, जे तुम्ही ज्या आरक्षणामध्ये बसत आहात त्या ठिकाणी तुम्ही ते आर्टिकल ओपन करून तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, रिक्वायरमेंट प्रोसेस काय असणार आहेत. फर्स्ट एक्झाम होणार आहे तुमची CBT exam. त्यानंतर तुमची मॅरिट लिस्ट लागल्यानंतर second stage CBT computer based exam असणार आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्याच्यानंतर मेडिकल होणार आहे तुमचं. तर मित्रांनो, हे पूर्ण प्रोसेस आहेत. एक्झाममध्ये काय प्रश्न येणार आहेत, तुम्हाला असं प्रश्न असतील तर एक्झाम ही एक तासासाठी असणार आहे. त्यामध्ये 25 प्रश्न असणार आहेत, 25 गुण असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला एक गुण असणार आहे. त्यामध्ये आपल्याला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, म्हणजेच आपल्याला एका प्रश्न चुकला तर आपल्याला एक 0.25 मार्क कटणार आहेत. तसंच मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, प्रत्येक मिनिमम पास पर्सेंटेज ओपन आणि EWS कॅटेगरीसाठी कमीत कमी 40 गुण घेणे आवश्यक आहेत. OBC S आणि NCLTसाठी 30 गुण घेणे आवश्यक आहेत. SCसाठी 30 गुण व STसाठी 30 गुण. तर मित्रांनो, 75 गुणामधून आपल्याला फक्त आणि फक्त 40 मार्क मिळवायचे आहेत ते आपल्याला क्वालिफाय होण्यासाठी. तर ह्या ठिकाणी पाहू शकता, मॅथमॅटिक्स, मेंटल एलिजिबिलिटी, त्याच्यानंतर जनरल सायन्स, जनरल अवेअरनेस, यामध्ये दहावीच्या एक्झामप्रमाणे तुम्हाला प्रश्न येणार आहेत. त्या खूप एक्झाम सोपी असतात मित्रांनो, जे काही अभ्यास करतात विद्यार्थी त्यांना माहीतच असेल. त्याच्यानंतर सेकंड पार्टमध्ये पर्टन CBT 2मध्ये तुम्हाला पण असेच प्रश्न असतात. या ठिकाणी पाहिलेले तुम्ही पाहिला असताल. त्याचनंतर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, महाराष्ट्र मुंबई विद्यार्थ्यांना जे आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी मुंबई www.rrbmumbai.gov.in यावरती क्लिक करून आपण फॉर्म फिलअप करायचा आहे. जे काही विद्यार्थी आपल्या सिटीमधून भरतात ते वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, तुम्हाला ह्या स्क्रीनवरती दिसत असतील. नाही दिसत असतील तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ते PDF open केल्यानंतर प्रत्येक ठिकाणचे इथे वेगवेगळे लिंक आहेत, त्यावरती क्लिक करून तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. काही इम्पॉर्टंट नोट्स दिलेले आहेत, तुम्ही ते वाचून समजून घेऊ शकता. त्याचनंतर मित्रांनो, परत या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, assistant loco pilot level in 7th PC, pay 19,900पासून सुरुवात होणार आहेत. मेडिकल फिटनेस आपल्याला A1 पाहिजे असेल. त्याच्यानंतर डिसेबिलिटी वगैरे तुम्हाला किमान 10वी उत्तीर्ण व ITI उत्तीर्ण गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, दहावी उत्तीर्ण किंवा कोणत्याही ट्रेडमधून आपल्याला mechanic, wireman, electronic, tractor mechanic, vendor, turner यापैकी कोणताही एक ट्रेड पास असणे गरजेचे आहे. ते नसेल तर मित्रांनो, दहावी उत्तीर्ण प्लस ITI course complete पाहिजे, जेणेकरून अप्रेंटिसशिपसुद्धा आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा पास असले तरी चालेल. ते नसेल तर मित्रांनो, डिप्लोमा पण चालेल. ते नसेल तर सुद्धा इंजिनिअरिंग किंवा कोणत्याही बोर्डामधून ITIचं प्रमाण सर्टिफिकेट घेतलेलं प्रमाणपत्र असेल तरी तुम्हाला भरता येऊ शकतो मित्रांनो. ते नसेल तर डिग्री डिप्लोमा पण सुद्धा चालू शकतो इंजिनिअरिंगचा. त्याचनंतर काय आरक्षण असणार आहे त्या या ठिकाणी आपण पाहू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता, अहमदाबाद, अजमेर, भोपाळ यासाठी काय किती पोस्ट आहेत, ओपनसाठी किती आहेत, SCसाठी किती आहेत, STसाठी किती आहेत, OBCसाठी किती आहेत, हे सर्व माहिती या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF open केल्यानंतर आपल्याला मिळून जाईल. त्यामध्ये पाहू शकता मुंबईसाठी किती जागा आहेत टोटल. तर मित्रांनो, अशा तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करा किंवा व्हॉट्सअपला पर्सनली टाका किंवा टेलिग्रामला प्रश्न विचारा, जेणेकरून आम्ही तुमचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.